नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये. मी येथील वडी या गावात आलो आहे आणि औंध शेजारचं हे गाव आहे. येथे काही नागरिक मला भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. बाबा, तुमचं वय किती?
80 पावा तर होत आले.
80 ओलांडले का?
नाही, वाईट कमी असेल.
कमी असेल. बर, मग तुम्हाला सरकारनं काय काठी चष्मा काय दिलं का नाही? वयोश्री नावाची योजना आणली.
नाही, काय नाही दिले.
मग ते योजना नुसती खोटी योजना आहे का मग?
हा?
योजना खोटी म्हणायचं का काय मग त्याला?
औंधार तर खटावला.
बर बर.
वडूज. वडूज वडूज वडूज.
नाही, सरकार तुम्हाला काय पैसे देतं का नाही?
नाही.
घर वगैरे, घरकुल वगैरे काहीच नाही देत.
काय नाही, काय नाही, नाही.
मग तुम्ही जगता कसं?
आपलं घरच्या धान्यावर.
बर, मग घरी कोण कोण आहे तुमच्या?
एक मुलगी आहे, एक कराडला मुलगी आहे, पोरगा कराडला आहे.
बर
रंगाचं काम करते ते.
बर.
हो.
मग ते मुलीला सुनाला वगैरे काय पैसे आले का त्या लाडक्या बहिणीचं?
कशाचं?
लाडक्या बहिणीचं पैसे यायला लागले का?
नाही, काय नाही.
बर, नाही आले.
नाही.
बर, पण तुम्हाला म्हाताऱ्या लोकांना बी पैसे सुरू केले ते तुम्हाला आले नाहीत होय?
नाही चाललं.
बर
आत्यात मला ऐकाय येत नाही काय.
बर बर. आता तुम्ही सांगा, तुमचं वय किती?
57 आहे.
बर, मग तुम्ही काय त्या योजनेत बसत नाही. पण आता मला सांगा की हे जे वडी गाव आहे तुमचं, तर वडी गावामध्ये पाणी बिनी तुम्हाला शेतीला पुष्कळ पाणी आहे का?
पाणी आहे, कॅनलमुळं आल्यामुळं पाणी पुरतंय काय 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 लोकांनी.
हा, कॅनल आलाय तुमच्याकडे?
कॅनल हे उरमोडीचा.
बर, कुणी आणलंय ते पाणी?
त्याचं ते आणलंय.
मग जुना जुना इतिहास सगळं सांगा, जुना नवा सगळं.
ते गुदग्याच्या कारकिर्दीत आलेलं आहे.
बर, म्हणजे उरमुडीचं पाणी गुदगेंमुळे आलं तुम्हाला.
हा हा, गुदग्याचे माझे आमदार होते ना त्यावेळेला.
बर बर. मग आता शेतीची काय स्थिती आहे? शेतमालाला भाव आहे का वगैरे, काय काय स्थिती आहे?
शेतीमालाला काय, माल आला भरपूर म्हणजे मग दर पडते तीच.
हा. बर, अच्छा.
अच्छा. दुसरं काय?
मला हे सांगा, आता मला हे सांगा की तुम्ही म्हणला की गुदगे यांच्यामुळं पाणी आलं उरमोडीचं, तर हा
हा, आलं नाही, आलं म्हणजे कसं आहे, जे त्या वेळेला ते आमदार होतं त्यावेळेला मग ते आमदारामुळे जे कष्ट करून
त्यांनी कष्ट केले. कसे कसे कष्ट केले? जुन्या काही आठवणी सांगा की त्यावेळी तुम्ही तरुण असाल, जवान असाल माझ्यासारखं.
हो.
हा
आता काय एवढं नाही माहिती मला, पण आपलं एवढं माहिती आहे की गुदग्याच्या काळात त्या आलं पाणी, म्हणजे उरमोडीचं पाणी.
बर बर.
मग आता कोणी आणलं, काय आणलं, काय आपल्याला माहीत आहे एवढं.
हा, नाही तिकडे श्रेय कोणी का घेणार ना, पण आता तुम्हाला तर माहिती आहे राजकीय लोक काय स्वतःचा ढोल वाजवतात, काय करतात.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. हो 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 हो
हा, पण आपलं तुम्ही जे खरं आहे ते सांगितलं.
हो.
जुनी माणसं केस पिकलेले आहेत तुमचे, आता काळा केसवाले तरुण पोरं काही सांगतात, कुणाचं सोम्या गोम्याचं नाव घेतात.
काय
तुम्ही खरं सांगितलं.
ठीक आहे.
तेच की.
बर, तर मग आता मला सांगा, तुम्ही जुनं राजकारण बघितलं, आताचं राजकारण बघितलं, काय फरक आहे हो जुन्या आणि आताच्या राजकारणामध्ये?
फरक काय आहे तर
हा हा त्यावेळेचे पुढारी कसे होते, आताचे पुढारी कसे होते? आता पक्ष फोडून जातात इकडं तिकडं, त्यावेळेचे जायचे का?
आहे की.
बर, चला, तुम्ही जास्त बोलत नाही, तुम्ही घाबरला वाटतं. तर हां, मग
घाबरतोय कशाला? ते काय बोलायला माहिती तरी नाही का आपल्याला एवढी माहिती.
बर बर, तुम्ही व्यवसाय काय करता?
शेती.
बर, शेतीमध्ये आता काय पिकवलंय शेतीमध्ये?
शेतीमध्ये काय घेवडा आहे, सोयाबीन, ऊस आहे थोडा, दुसरं काय आहे तेव्हा.
बर बर, परवडते का हो शेती?
शेती परवडायचं काय,
बर,
शेती परवडायला काय झालं की कष्ट केल्यावर परवडते की.
हां, बर, दर वगैरे पुरेसा आहे का?
नाही दर नाही योगेश्वर दर नाही.
बर, काय दर पुरेसा मिळण्यासाठी काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतंय जावा दर पुरा करायला.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला फार महत्त्वाची माहिती दिली की वडी इथं कॅनल आलेला आहे, पाणी आलेलं आहे, परंतु हे पाणी भाऊसाहेब गुदगे यांच्या कष्टामुळे आलेलं आहे, हे तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. हे जे काय maan khatav काही सोम्या गोम्या बोंबलत असतात की अमक्या भावानं पाणी आणलं, तमक्या भावाने पाणी आणलं, त्यांना ह्या पांढऱ्या केसाच्या 57 वर्ष व्यक्तीच्या नागरिकांनी खरी कहाणी सांगितलेली आहे. हे काय कुठले राजकीय, तुम्ही कुठले कार्यकर्ते नाही ना?
नाही नाही काय करते नाही.
हां, तर हे माणसं खरी माणसं गावात गेल्यानंतर बोलतात, म्हणून आम्ही ग्रामीण भागात आलोय, लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आलोय. धन्यवाद.